स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे आमदार अरुण लाड. यशवंतरावांना जन्मगावी विविध संस्थांची आदरांजली. महाराष्ट्र राज्याच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाची भूमिका आणि ज्यांच्या विचारांना आजही मापदंड मानले जाते अशा यशवंतराव चव्हाणांना प्रति शिवाजी महाराज मानले जायचे, ज्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले पाहिजे असे मत आमदार अरुण लाड यांनी व्यक्त केले. deorashtre तालुका कडेगाव येथे यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई केंद्र deorashtre व यशवंतराव चव्हाण ग्रामविकास प्रबोधिनीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी अंबाजोगाई येथील यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह समितीचे सचिव दगडू लोमटे होते. प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, कार्यकारी अभियंता राजन डवरी, गटविकास अधिकारी प्रशांत राऊत, विस्तार अधिकारी सुनील लोहार आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी दगडू लोमटे, प्रभाकर साळेगावकर, प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड यांनी यशवंतरावांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला. कार्यक्रमास उपसरपंच D S Kumbhar, advocate Subhash Patil, Dinkar Pawar, Baburao More, Dilip Yadav, Dilip Jadhav, Dhairyasheel Patil, Atish Bodre, Jaywant Awate, Vishwanath Gaikwad, Himmat Patil, Raghuraj Metkari, Ramzan Mulla, Deepak Pawar, Pradeep Mohite यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक दत्तात्रय सपकाळ यांनी केले. आभार दीपक शिंदे यांनी मानले. दरम्यान deorashtre गावातील विविध संस्थांच्या वतीनेही ठिकठिकाणी यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करण्यात आले. यशवंतराव चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आमदार अरुण लाड, युवा नेते दिग्विजय कदम, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, कार्यकारी अभियंता राजन डवरी, गटविकास अधिकारी प्रशांत राऊत, विस्तार अधिकारी सुनील लोहार यांच्यासह अनेक मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. ग्रामपंचायतीत सरपंच निर्मला बोडरे, deorashtre सोसायटीत पृथ्वीराज होनमाने, यशवंतराव चव्हाण पतसंस्था व डॉक्टर विश्वजित कदम जनसंपर्क कार्यालयात दिग्विजय कदम यांनी प्रतिमा पूजन केले. यशवंतराव चव्हाण सोसायटी, सागरेश्वर अभयारण्य, जिल्हा मध्यवर्ती बँक आदी ठिकाणीही अभिवादन करण्यात आले.
आणि इतका मोठा झालेला माणूस, देशाचा नागरिक असे झाले, त्यांना संरक्षण मंत्री म्हणून बोलवलं, त्यावेळी असताना आपल्या देशात सगळीकडे बोललेलं किंवा म्हणजे हिमालयाच्या मध्येला सह्याद्रींना बोलवून घेतलं. ही त्याची मोठी आहे, मोठेपण आहे. आणि तुम्ही काय ध्यान द्या, या सगळ्या त्यांच्या योगदानामुळं त्यांना म्हणजे प्रतिशिवाजी ही सुद्धा तुम्हाला माहिती आहे माहिती नाही, पण त्यावेळी म्हटलं गेलं.
आणि प्रति शिवाजी झाले, सह्याद्रीच्या हिमालयाच्या मध्येवर घेऊन गेले, राज्य उभा केलं, देश उभा केला, त्या माणसाला काय मिळालं? आज बघतोय आपण त्या माणसानं इतकं मोठं कष्ट घेतलं, राजकीय असू द्या, सामाजिक असू द्या, आणि जडणघडणीत राज्याच्या देशाच्या खूप मोठं योगदान असलेला माणूस, पण त्यांना शासनानं काही दिलं नाही. साधं पद्मभूषण आज बघतो, पद्मविभूषण हे पद त्याला का दिलं नाही का मला माहिती नाही, पण हे देशाच्या सत्ता सत्तेवर त्यांना का वावडायचं नसो, अशा जडणघडणीत पुढे आलेल्या माणसानं स्वातंत्र्य यांना द्यायची यांची इच्छा दिसत नाही. जी डी ऑफिसच्या साहेब आम्ही सुद्धा मागितलं, पण राज्यानुसार त्यांनी पाठवलं होतं, पण ते केलं नाही. पण चव्हाण साहेबांना आज न मागता त्यांना द्यायला पाहिजे होतं. यंदा त्यांनी पाच लोकांना म्हणजे भारतरत्न म्हणून दिलं, म्हणजे त्यांचा कितपत संबंध होता, होता संबंध नाही असं नाही, पण चव्हाण साहेब त्यांच्याही पुढे होते, मग त्यांची का आठवण झाली नाही?
कधी कधी अज्ञातवासात राहून आपला संसार करत करत भावना सांभाळत सांभाळत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले, त्यांनी जे कष्ट केलेले, ते कष्ट या घडीच्या लोकांना, आत्ताच्या घडीच्या लोकांना ते नाही कळणार. परंतु ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्य काळाच्या आसपास ऐंशी नव्वद पर्यंत ज्यांनी सगळं महाराष्ट्र समाज राजकारण बघितलेलं आहे, त्याचं यशवंतरावजीचं महत्व या ठिकाणी तुम्हाला बिलकुल लक्षात येईल की या माणसाने कशासाठी स्वातंत्र्यासाठी त्यांनी आताच हे सगळं पाहिलं की वाटतं यशवंतरावनी कशाला हे स्वातंत्र्यासाठी एवढं त्याग केला असेल, एवढं पायी पडले असतील, घरदार सोडलं असेल, आईची फरफट झाली, भावांची झाली. आणि एक असा मोठा माणूस ज्या पंचक्रोशीत झाला, ती पंचक्रोशी म्हणजे हे सगळं deorashtre कुंडल. अण्णांना जेव्हा भेटायचं, मी कुण्या राजकारण्यांबद्दल माझा विषय राजकारणी नाही, परंतु मला याची खात्री होती की जी डी बापूंनी जे काम केले सहकारामध्ये, राजकारणामध्ये, इथल्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या उन्नतीसाठी जे काम केले ते पुढची पिढी चालू करते. आता माझं त्यांचं तर आता रक्ताचं नवीन नातं झालेलं आहे, तो काही मुद्दा नाही, परंतु राजकारणामध्ये बापूंचा वारसा पुढची पिढी इतक्या स-, सहजतेने, मला वाटतं की यशवंतरावजींचे जे अप्रत्यक्ष जे, अ, संस्कार झाले त्या संस्कारामध्ये तुम्ही आहात याचा मला खूप अभिमान आहे.